मी स्वतः लिहिलेलं भजन, अशी कशी दुनिया ही बिघडली. देवाचं नाव नाही, भक्ताचा ठाव नाही. देवाचं नाव नाही, भक्ताचा ठाव नाही. अशी कशी दुनिया ही बिघडली. अशी कशी दुनिया ही बिघडली. दान नाही, धर्म नाही, सत्कर्माची जाण नाही. दान नाही, धर्म नाही, सत्कर्माची जाण नाही. अशी कशी दुनिया ही बिघडली. अशी कशी दुनिया ही बिघडली. मान नाही, पान नाही, संस्कृतीची जाण नाही. मान नाही, पान नाही, संस्कृतीची जाण नाही. अशी कशी दुनिया ही बिघडली. अशी कशी दुनिया ही बिघडली. आपले नाही, तुपले नाही, नात्यांची जाण नाही. आपले नाही, तुपले नाही, नात्यांची जाण नाही. अशी कशी दुनिया ही बिघडली. अशी कशी दुनिया ही बिघडली. पाप नाही, पुण्य नाही, वेळेचं भान नाही. पाप नाही, पुण्य नाही, वेळेचं भान नाही. अशी कशी दुनिया ही बिघडली. अशी कशी दुनिया ही बिघडली. खऱ्याचं झालं खोटं, लबाडाचं तोंड मोठं. खऱ्याचं झालं खोटं, लबाडाचं तोंड मोठं. अशी कशी दुनिया ही बिघडली. अशी कशी दुनिया ही बिघडली. करणाऱ्याला करू दिना, बसणाऱ्याला बसू दिना. करणाऱ्याला करू दिना, बसणाऱ्याला बसू दिना. अशी कशी दुनिया ही बिघडली. अशी कशी दुनिया ही बिघडली. जगणाऱ्याला जगू देना, मरणाऱ्याला मरू दिना. जगणाऱ्याला जगू दिना, मरणाऱ्याला मरू दिना. अशी कशी दुनिया ही बिघडली.
अशी कशी दुनिया ही बिघडली. देवाचं नाव नाही, भक्ताचा ठाव नाही. देवाचं नाव नाही, भक्ताचा ठाव नाही. अशी कशी दुनिया ही बिघडली. अशी कशी दुनिया ही बिघडली. माझं भजन आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.